नाथ संप्रदाय. नाथ संप्रदाय हा भारतातील एक प्रमुख संप्रदायांपैकी एक संप्रदाय मानला जातो. नवनारायण यांनी पृथ्वीवर अवतार घेतले आणि तेच पुढे नवनाथ म्हणून नावारूपाला आले. नाथांचे मूळ गुरु आदिनाथ म्हणजे शिव असून याचा दत्त संप्रदायाशी देखील अगदी निकटचा असा संबंध आहे. नाथ संप्रदायाचे प्रवर्तक म्हणून प्रामुख्याने मच्छिंद्रनाथ आणि गोरक्षनाथ या गुरु शिष्यांचे नाव घ्यावे लागेल. आता कवी नारायणांनी मच्छिंद्रनाथाच्या रूपामध्ये जन्म घेतला, याची कथा आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तसेच मच्छिंद्रनाथांच्या संजीवन समाधीविषयी देखील या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. आता मच्छिंद्रनाथांची जन्मकथा याचे वर्णन नवनाथ भक्तिसार या ग्रंथामध्ये पहिल्या अध्यायामध्ये केलेलं आहे. अरे हा कवी नारायण मच्छोदरी पावला जनन, तरी मच्छिंद्र ऐसे याते नाम जगा माझी मिरविकी. अरे हा दक्ष योगींद्र जेटी तारक नौका मही पाटी, तरी तू संशय सोडोनी पोटी सदना नेई महाराजा, ऐसे देव वागुत्तर रत्ने. या ओवी ज्या की नवनाथ ग्रंथाच्या पहिल्या अध्यायामध्ये आहेत, यामध्ये मच्छिंद्रनाथांची जन्मकथा ही वर्णन केलेली आहे. आता नाथ संप्रदायात मच्छिंद्रनाथांना महाविष्णूचा अवतार मानलं जातं, तरी त्यांचे सांप्रदायिक नावं मच्छिंद्र किंवा मीन ही अशी प्रसिद्ध आहेत. एकदा काय झालं तर शंकर व पार्वती कैलास पर्वतावर गप्पा मारत बसले होते. मला अनुग्रह द्यावा अशी विनंती पार्वतीने शंकरांना केली. जागा शांत हवी म्हणून यमुना तीरी शंकराने अनुग्रह दिला. यमुनेच्या पाण्यात कवी नारायण एका मासेच्या पोटात बसले होते. त्यांनी शंकराचा हा सर्व उपदेश ऐकला. शंकराने पार्वतीला या उपदेशाचे सार काय असा प्रश्न केला. तेव्हा कवी नारायण मध्येच उत्तरले, सगळं काही ब्रह्मस्वरूप आहे. शंकरानं उत्तर ऐकलं व समजून चुकले की कवी नारायण हे मासेच्या पोटात आहेत. शंकर म्हणाले की तू अवतार घेतल्यावर बद्रिकाश्रमास ये, तेथे तुला मी दर्शन देईन. पुढे मासेनं अंड घातलं आणि ते अंड उमललं. त्यातून एक सुंदर मुलगा बाहेर आला. कामिक नावाचा कोळी तेथे आला. त्याला मूलबाळ नव्हतं. मुलगा पाहून त्याला आनंद झाला. मुलाला त्याने घरी नेलं. कामिकाची पत्नी सारद्वता हिलाही आनंद झाला. तिने बाळाला छातीशी धरलं तर तिला लगेच पान्हा फुटला. माशाच्या पोटी जन्मले म्हणून त्याचे नाव मत्स्येंद्रनाथ ठेवलं. मत्स्येंद्रनाथ स्त्री राज्यात आले तेव्हा मैनाकिनीशी त्यांचा विवाह झाला. त्यांना मुलगा झाला. त्याचे नाव मीननाथ ठेवले.
मच मच्छिंद्रनाथांचं जन्मस्थान हे यमुना तीरी आहे. त्यांची संजीवन समाधी ही सावरगाव, जिल्हा बीड, तालुका पाटोदा येथे आहे. मायंबा म्हणूनही हे देवस्थान प्रसिद्ध आहे. येथे जाण्यासाठी नगर जिल्ह्यातील नगर पाथर्डी रोडवरून देवराई फाट्यावरून वृद्धेश्वर तेथून सावरगावला जाता येतं. मढीवरूनही वृद्धेश्वरला व पुढे मच्छिंद्रनाथ गडावर जाता येतं.